रिपीट येऊन बसायचं नाहीये. ग्रे कलर साडी 5 नंबर, वापस येऊन नाही बसायचं.
मम्मीची कोण घेणार? पप्पाची घ्यायली तुम्ही व्हिडिओ.
एकदा मम्मीची घायली, एकदा पप्पाची घायली सर.
काय नाही पाहिजे मला. हं? हे बक्षीस नाही पाहिजे.
कोण कोण आलं विजेता या?
बरोबर ठेवलं का?
हाय, हॅलो, नमस्कार. Police Jodi चॅनलवर तुमचं स्वागत आहे. मी आहे अस्मिता आणि आज तयार होऊन स्पोर्टचा मस्त छानपैकी ड्रेस घालून माऊलीसोबत, तर माऊली आमच्यासोबत नाही, तो फक्त बसस्टँडपर्यंत आमच्यासोबत यायला आहे. आणि मी आणि साहेब आज चाललोत बाहेर. तर बाहेर आम्ही कुठे चाललोत नेमके हा प्रश्न तर तुम्हाला पडलाच असेल. तर आज आम्ही चाललो आहोत शौर्याच्या स्कूलमध्ये. तर शौर्याच्या स्कूलमध्ये आज स्पोर्ट डे आहे आणि तो पालकांसाठी आहे, त्याच्यामुळं आम्ही स्कूलमध्ये चाललो आहोत. आणि हे पहा, शौर्याचं स्कूल आलेलं आहे, प्रिन्स अकॅडमी, डॉक्टर रोडगे सरांचं हे स्कूल आहे. आणि तिचं स्कूल खूप मोठं आहे आणि तिच्या स्कूलमध्ये म्हणजे दरवर्षीप्रमाणे याही वर्षी स्पोर्ट डे आहे. आम्हाला पाहून पहा कशी खुश झाली आणि त्यातले त्यात पप्पा आले, मम्मी आली, तर लेकराच्या चेहऱ्यावरचा आनंद. आणि खरंच म्हणजे प्रत्येक आईवडिलांनी आपल्या मुलासाठी वेळ काढलाच पाहिजे. आणि त्याच्यानंतर तिच्या स्पोर्ट सुरू व्हायच्या अगोदर डान्स पण झाले आणि खूप छान म्हणजे मुलांनी मुलींनी डान्स केला आणि आपल्या लोककलेचे गीत म्हणजेच खूप मस्त वाटलं आणि आम्ही ते पाहून आनंद घेतला. आणि त्याच्यानंतर लगेचच संगीत खुर्ची गेम हा चालू झाला. आणि संगीत खुर्ची म्हटल्याच्या नंतर काय, आणि विशेष संगीत खुर्ची लेडीजची ह्या साईडला झाली आणि पुरुषांची त्या साईडला. आणि दोघंही आम्ही म्हणजे साहेबांनी पण भाग घेतला आणि मी पण घेतला. आणि प्रत्येक महिलाही घरी चूल मूल घरचे कामं यातच अडकून गेलेली असती आणि त्यात म्हणजे डॉक्टर संजय रोडगे सरांनी दरवर्षीप्रमाणे याही वर्षी हे गेम चालू केले आणि खरंच सर्व पालकांना त्यांच्या म्हणजे ड्युटीच्या ताणातून वेळ थोडासा मिळाला आणि शरीराला गेम हा म्हणजे चांगला असतो. म्हणजे खेळ ग्राउंडवर जर असलो तर मला तरी वाटतंय कधी तुम्हाला गोळी घ्यायची गरज नाही. आणि तेच जर तुम्ही घरातच पडून औषध गोळ्या हे खाण्यापेक्षा तुम्ही खेळलात तर खूप चांगलं. आणि त्याच हेतूनी डॉक्टर संजय रोडगेने म्हणजे दरवर्षीप्रमाणे याही वर्षी पालकांचे गेम घेतले आणि त्या गेममध्ये दोघं पण आम्ही भाग घेतला. आम्ही भाग यासाठी घेतला की आमच्यापेक्षा जास्त आनंद आमच्या शौर्याला होतोय आणि हा जे आज व्हिडिओ करते ती आमची शौर्याच करते आणि तिचा आनंद तिचा उत्साह पाहून आम्हाला पण खरंच खूप छान वाटतंय. आणि तुम्हाला म्हणजे कौतुक करावं तेवढं लेकराचं कमीच आहे, कारण की आम्हाला दोघांना घेऊन यायचं काम स्कूलमध्ये चला चला म्हणण्याचं तिचंच होतं आणि तिचाच हट्ट असल्यामुळे साहेबांनी आणि मी दोघांनी स्कूलमध्ये जायचं ठरवलं. आणि लेकराच्या चेहऱ्यावरचा आनंद आणि बिचारी दोन्हीकडचं शूट करत होती, एकदा पप्पाची साईड घेत होती, एकदा मम्मीची साईड घेत होती. आणि तिच्या म्हणजे मला पण म्हणत होती, मम्मी तुम्ही जिंकाच. मी म्हणलं बेटा जिंकण्यापेक्षा खेळण्याचा आनंद घ्यायचा असतो. मग ते कारण की खेळामध्ये कोणत्याही खेळामध्ये हार जीत ती असतीच आणि त्याच्यामुळं जिंकण्यापेक्षा खेळण्याचा आनंद घेतला पाहिजे. ह्या बघा लेडीज एकमेकीला <laughs> की म्हणतात मी बसले आणि ह्या समोरून येऊन पुन्हा पाठीमागं आलत्या, तर त्याच्यामुळं त्या आऊट झालेल्या येतात आणि गेममधून बाहेर गेल्या. <laughs> तर हा असाच असतो गेम, म्हणजे एक जिंकतो तर एक हारतो, पण ते जिंकण्या हारण्यापेक्षा तुम्ही खेळता कसं आणि तुमच्या चेहऱ्यावर आनंद किती येतो हे महत्त्वाचं. आणि आता इकडं साहेबांचा गेम मस्त म्हणजे रंगलेला आहे आणि साहेब म्हणजे एवढा इंटरेस्टनी मस्तपैकी खेळत आहेत आणि मला म्हणे खरंच मनाला समाधान वाटलं, खूप दिवसाच्या नंतर खेळलो आणि साहेबाला खुर्ची भेटलेली आहे, साहेब चेअरवर बसलेले आहेत आणि समोर दोघेजण आऊट झालेले आहेत. आणि परत आता आमच्याकडे फिरलेला आहे शौर्याचा कॅमेरा आणि लेडीज जास्त असल्यामुळे लेडीजच्या डायरेक्ट दोन दोन चेअर काढत आहेत. तर खूप छान वाटत होतं आम्हाला गेम खेळून. तुम्हाला कसं वाटतंय कमेंट करून नक्की सांगा. आणि मी तरी पण खूप शॉर्टमध्ये व्हिडिओ केलेला आहे, कारण की भरपूर गेम पुढं पण आहेत, जसं की क्रिकेट आहे, त्याच्यानंतर रनिंगमध्ये तर खूपच मजा आलेली आहे. 100 मीटरची रनिंग होती आणि म्हणजे त्याच्यामुळं सांगते तुम्हाला व्हिडिओ हा आजचा शेवटपर्यंत पहा, खूप मजा येते. आणि आता इथं पहा 5 जण राहिलेले आहेत, नाही 6 जण राहिले, 4 खुर्च्या आहेत. पाहूया कोण जिंकतंय कोण हरतंय. आणि यामध्ये साहेबांना चेअर भेटलेली आहे. आता 4 खुर्च्या आणि 5 जण राहिलेले आहेत. आणि इकडं आम्ही सहा जणी येतात आणि 4-4 खुर्च्या. आणि कसं खेळण्याचा आनंद तेव्हाच येतो की खेळणारे, आणि खरं प्रत्येक महिलाही उत्साहाने खेळत होती, फक्त महिला जास्त असल्यामुळे त्या चेअर जास्त काढून घेत होत्या आणि मजा येत होती खेळायची. आणि मी जेव्हाही म्हणजे संगीत खुर्ची खेळते तर मला माहिती आहे शाळेपासनं म्हणजे खुर्ची कधी सोडत नाही <laughs> पण इथं मी काही एवढं हे नाही खेळलं नाही, कारण की मला फक्त आनंद घ्यायचा होता. आणि आता 3 खुर्च्या राहिलेल्या आहेत तिकडे आणि 4 जेंट्स, आणि ह्या चौघामध्ये कोण विनर होईल. आणि साहेबाची चेअर यावेळेस साहेबांना वेळ चेअर भेटली नाही आणि साहेब आऊट झालेले आहेत. जाऊ द्या, खेळ आहे. तिकडं साहेबांना खुर्ची नाही भेटली म्हणून काय झालं, इकडं साहेबांच्या मॅडम आहेत त्या खुर्ची नक्कीच मिळवतील. <laughs> आणि खरंच तुमच्या सर्वांच्या म्हणजे असं वाटतंय का तुम्हाला मी जिंकेल म्हणून? आणि खरंच तुमच्या सर्वांच्या आता आम्ही तिघीच राहिलेलो आहेत आणि 2 चेअर राहिल्या.
आता यांचं म्हणणं आलं की अजून एक गेम घ्यायचा आहे. आता यात पहिला दुसरा काढायचा या चेअरमध्ये आणि परत अजून ज्या महिलांना कसं अगोदर खेळा खेळा म्हटलं त्या महिला खेळल्या नाही आणि परत मग त्यांना उत्साह आला संगीत खुर्ची खेळण्याचा. मग त्याच्यामुळं आता यांनी असं ठरवलं की यामध्ये जे पहिला दुसरा आला ते परत सर्वांचं एकदा म्हणजे चौघींचा परत एकदा होईल. आणि आता आम्ही तिघी राहिलेलो आहेत. तिघीमधून ज्या दोन विजेता येतील त्या परत दुसऱ्या राऊंडमध्ये खेळतील. आणि मजा आली लास्टला. आम्ही किती सुंदर म्हणजे खेळण्याचा आनंद घेतला आणि चेअर सापडलेली आहे आणि मी विनर झालेली आहे. त्याच्यानंतर इकडे साहेबांची रस्सी खेच चालू झालेलं आहे आणि दोन्ही टीम जोरदार दोन्ही साईडला ओढत आहेत. आणि पाहू शकता हे थोडे समोर गेलेले तर साहेबाची टीम समोर जाते, ही टीम थोडी मागे आहे आणि तरी यांनी कच खाल्लेली नाही आणि समोर ओढत आहेत. ते सर शूट करत आहे तर खूप मजा येत होती, कारण की ताकद लावून सर्वजण ओढत आहेत आणि एकीचं बळ म्हणतात ना तसं यांनी केलं. आणि ह्या टीमचे सर्वजण म्हणजे हरलेले आहेत आणि साहेब आणि ही विजेता टीम जिंकलेली आहे. अभिनंदन सर्व टीमचं. त्याच्यानंतर महिला रस्सीखेच चालू झालं आणि यामध्ये पण आम्ही भाग घेतलेला. आमची टीम पाहूनच समोर हाडाचा सापळा दिसत होता आणि समोरची टीम जरा जोरदारच होती असं म्हणावं लागेल. आणि समोरच्या टीमने आम्हाला खेचलेलं आहे <laughs> आणि आमची टीमसुद्धा हारलेली आहे. तर जाऊ द्या, हार जीत चालतच राहते. त्याच्यानंतर क्रिकेटचे मॅचेस चालू झाले आणि क्रिकेटमध्ये पण ज्या बाईंनी बेलणं लाटणं घेऊन मस्त पोळ्या स्वयंपाक करायचं त्या बाईला आज हातात बॅट बॉल आला आणि त्याचा आनंद सर्व महिलांनी घेतला. खरंच खूप छान वाटलं. खूप दिवसाच्या नंतर बॅट बॉल खेळलो आणि ते रूल्स आणि त्याच्यानंतर पाहूया.
हे घ्या, सुरूच राहू द्यायचंय का कसा? हो, जा पळा तुम्ही, पळा.
गोलंदाज अतिशय सुंदर चेंडू टाकलेला आणि सलामी खडगाव मैदानावर समोरच्या दिशेने 4 धावांसाठी. आउट नाहीये, सूचना देण्यात येते आपल्याला, एक टप्पा आउट नाहीये. थेट कॅच पाहिजे किंवा
काय नाही पाहिजे मला.
चला या ठिकाणी बाद झालेला गोलंदाज.
हं? हिला बक्षीस नाही पाहिजे.
नाही, आउट आउट.
कोण कोण आलं विजेता या इकडे.
विजेता या, फर्स्ट क्रमांक,
फर्स्ट,
फर्स्ट, सेकंड, थर्ड.
साहेब, तुम्ही नॉन स्ट्राईकला या.
तरी पण या ना. आहेस का नाही गोड बोली? हो का नाही? तुझं नाव सांग पूर्ण.
अधिरा लहू राठोड.
लाठोल का लाठोड काय?
राठोड.
मोठ्याने सांग.
अधिरा लहू राठोड.
सूर्यवंशी सरांची बॉलिंग आहे. हा, सूर्यवंशी सर आता बॉलिंग करत आहेत. बघूया सर कसे बॉलिंग करतायत. हा, ए भारी बॉलिंग, यस. ए धर धर बॉल धर, बॉल धर. Out.
Second player out झालेला आहे या ठिकाणी.
चला, मला बी जायचं. चला शोरूबाई. हा ओ शौर्या मॅडम, चला तुम्हाला घेऊ द्या ना मग. हा? कुठे गेले? असं. चला, सर्व प्रकारचे गेम संपलेले आहेत आणि अशा प्रकारे निघालेले आहेत. साहेब अभिनंदन, छान आउट केलं.
<laughs> चला, एका खेळामध्ये हरलो, एकामध्ये जिंकलो.
जिंकलात हरलात त्याच्यापेक्षा आनंद झाला.
हा, जिंकला हरला हा त्याच्यापेक्षा खेळण्याचं समाधान आहे.
हा हा, खेळण्याचं समाधान आणि खेळण्याचा आनंद.
येस. आजच स्टेटस लावलेलं आहे मी. काय लावलेलं आहे?
हा.
<laughs>
चालतंय चालतंय. शोरूबाई, कोण जिंकलेलं आवडलं, मम्मी का पप्पा? दोघं पण. पप्पाची चमची. शौर्याच्या मॅडम आहे का? ह्या क्लास टीचर आहेत. या मॅडम सर्व
झाले की कोण जिंकलं सर का तुम्ही?
छान. हो, छान गेम झाले. दोघं पण जिंकले.
हो का, वा वा, अभिनंदन.
Thank you, thank you. चला येतो मी. हा, बाय.
चला. हो, काढा ना. एका वर्षाच्या नंतर खेळणार.
हो, चालू आहे गाडी.
काढायचं का? चल, उद्याच्या व्हिडिओ मध्ये येते. काय नाव आहे तुझं?
राहत.
तुझं?
श्वेता.
श्वेता. कोणत्या क्लासमध्ये?
8.
8 का? ओके. उद्या तुझं नाव सांग.
काय?
तुझं पूर्ण नाव.
शौर्या सूर्यवंशी.
आणि मम्मीचं?
अस्मिता बालासाहेब मोरे.
पप्पाचं? पप्पाचं?
शिवदास
घनश्यामराव
घनश्यामराव सूर्यवंशी.
सूर्यवंशी. आणि मम्मीचं?
आलेलो आहोत आम्ही घरी आणि घरी येऊन साहेबांनी गाडी पार्क केली आणि त्याच्यानंतर आजचा खरंच खूप खूप आनंदाचा दिवस गेला. आणि आमच्या घराच्या समोर एक आजी होत्या, तर त्यांनी लाकडाची मोळी त्यांना उचलून द्यायची होती, तर साहेबांनी त्यांना मदत केली. आणि मदत हा करणं पोलिसाचं पहिलं कर्तव्य आहे. मग ती कोणतीही कामात असो किंवा काही उचलून देण्यात असो, ती मदत करायलाच पाहिजे. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, कमेंट करा. भेटूया पुढच्या ब्लॉगमध्ये. बाय.